सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
लिंगायत रुद्रभूमी कमिटी स्नेहबंध परिवार मयूर नागरी सहकारी पतसंस्था नियोजित वीरशैव लिंगायत उत्कर्ष मंडळ इचलकरंजी सर्व पदाधिकारी व सदस्य यांच्या वतीनं शुक्रवार दिनांक 4 एप्रिल 2025 रोजी लिंगनगुडी मंदिर, गावभाग, इचलकरंजी इथं आदर्श महिला सन्मान पुरस्कार प्राप्त सौ भारती महेश पाटील यांचा भव्य सत्कार समारंभ. प्रमुख पाहुणे म्हणून वस्त्रोद्योग महामंडळ मुंबईचे अध्यक्ष अशोक मल्लय्या स्वामी उपस्थित होते. श्री रेणुका कला क्रीडा सांस्कृतिक व शैक्षणिक मंडळ मिरज यांच्या वतीनं जागतिक महिला दिनानिमित्त देण्यात आलेल्या आदर्श महिला सन्मान पुरस्कार 2025 गावभाग इचलकरंजी येथील माननीय सौ भारती महेश पाटील यांना मिळाल्याबद्दल वस्त्रोद्योग महामंडळ मुंबईचे अध्यक्ष अशोक मल्लय्या स्वामी यांच्या शुभ हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी शेतकरी संघटनेचे नेते अप्पासाहेब शहापुरे, शिवगोंडा पाटील, लिंगायत समाजातील मट्टीकल्ली विजयकुमार हावळे, शशिकांत पाटील, नागेंद्र पाटील, अशोक पाटील, अनिल पाटील, प्रदीप पाटील, शंकर बिल्लूर, सुरेश जमदाडे, प्रशांत तुपचे, राजू पाटील, दीपक हिंगमिरे, सुभाष मलाबादे, दत्तात्रय देशमाने, बाबासाहेब राजमाने, अविनाश पाटील, शिवम स्वामी, महादेव अगळगावे, सचिन अगळगावे, रमेश मजले, सरोजनी पाटील, महानंदा पाटील तसेच राष्ट्रीय विणकर सेवा संघ महाराष्ट्र राज्य व कोल्हापूर जिल्हा तालुका अध्यक्षा सुप्रिया रमेश मजले आणि मिरज सुधार समितीचे अध्यक्ष राकेश दादासाहेब तामगावे उपस्थित होते. पाहुण्यांचं स्वागत श्री शिवकुमार मुर्तुले सर, मनोगत लिंगायत रुद्रभूमी कमिटीचे अध्यक्ष सुनील चिंगळे यांनी केले, तर आभार उमेश पाटील यांनी मानले. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.